मंडळी, दोन गोंडस म्हाताऱ्या शालू आणि मालू, अर्थात नम्रता संभेराव आणि वनिता खरात चालल्या आहेत रेल्वेतून आणि आज त्यांच्या गोड छळवणुकीला सामोरे जाणार आहेत सातारचा विनोदी तारा रोहित माने आणि कल्याणची चुलबुली शिवाली परब.
ये ए शिवा, शिवा, हे बघ, हे बघ, हे बघ बाबू, गप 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 ग. पाय नाही, पाय नाही, पाय लागली, लाग, गप गप. मग फटका मिळते त्याला, मग रडायचं नाही, रडू नको, रडायचं नाही ग बाळा माझ.
ये ये मालू ये ये ग, ये ये आई ग, आई आई गुडघे ये ग मालू.
रड, उठ, उठून बसा, उठून बसा, उठून बसा. गप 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 ना ग, गप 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 ग माझे बाप.
ही आपली आहे काय ग बोगी?
रडायचं इकडे बघ,
नाही नाही, 25-26 नंबर दिसतोय तिकडे.
आपला 34-35 आहे.
सरळ बस, सरळ बस, रडू नको.
ही आपली बोगी नाही, चल आपण दुसरे.
मग तुला फटका मिळते बरं का. मग मार खाय गबस ना, मारीन मग आता बघ, गबस.
ए ए पोरा, काय रे, कशाला मारतोयस तिला? हा हे काय ग पोरगी रडते ग माझ आई पाहिजे.
अहो रडती, वांगा पसरलाय का? गप, रडू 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 नको ग,
ए तुला ससा
काय ग?
गप गप गप
बघायचाय? ससा हा बघ, दुबुक दुबुक असा आई ग माझे गुड दुखताय दुखताय ग.
हळू हळू, साश्याचे गुडघे दुखताय.
गप.
ए मालू, तिला बदक करून दाखव.
हा ए बाबू, बदक बघायचाय?
बदक बघ बघा. Pack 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 pack. अरे वा, बदक बघ, पॅक पॅक बस बस. अग ट्रेनचा पत्रा मोडेल ना.
बदक बघितला तू आपली तोंडा सरक पाय दुखायला.
अग माय माझे, काय हो पोरीला असं मारत नका हो जाऊ.
Thank you. नाही नाही, काय झालंय, बड्डे आहे ना तिचा आज.
बड्डे आहे काय?
हा, आता आम्ही काय फॅमिली एकत्र गावाला चाललो होतो, पण ती बायकोला माझ्या सुट्टी नाही मिळाली ना.
हा काय, हा
हा, तर आईची आठवण येते तिला, त्यामुळे रडती सारखी.
येणारच हो, लहान पोर आहे, आठवण येणार नाही काय?
हो हो, पण तुम्ही काय फक्त आईचं नाव काढू नका, म्हणजे काय नाही तर रडायला लागले की शांत होत नाही ती.
हा नाही काढत, रड नाही काढत,
नाही
आईची आठवण
काढत
नाही
काढ, बड्डे आहे ना, मग रडली, मला बी बरं वाटत नाही मग.
बड्डे. अरे बापले, कोणाचा बड्डे आहे ग?
माझा बर्थडे आहे.
शिवचा बड्डे आहे काय?
हो.
काय हो भाऊ, वाढदिवसाच्या दिवशी तुमच्याकडे वयोवृद्ध मिश्किल आणि गोंडस बायकांना केक बीक देत नाहीत काय खायला?
आ? नाही नाही, सॉरी, माझ्या लक्षातच नाही आलं ती.
आम्ही गोंडस आहे ते. मालू पण बोल,
आहे बरं का, पण आजी तुम्ही दोघं म्हणजे लय गोडच आहे तुम्ही, मला म्हणजे लय आवडलाय, शांत केलं तुम्ही हिला, खरंच thank you.
आम्ही असे तोंडाला येईल ते बोलती.
म्हणजे केक आहे, केक
आहे केक आहे ना, दे दे माझ्या
केक खरंच आहे?
हाय हाय, केक आहे.
मिळणार मिळणार केक लगेच, त्याच्यावर झडप नाही घालायची
केक
नाही
कावळ्यासारखी.
जरा पाय वर घ्या की, बॅग खाली आहे ना, पाय वर घ्या थोडस.
घे पाय वर घे ग, घे पाय. आता आता फोडली असती ट्रेन, कॉल मारली असती ना.
ते चुकून तोल गेला ना.
काय
आजी कशी
आजी
येडी
पडली ना, आजी कशी
सांभाळावायच लागा,
काढ
पडली माहित आहे का?
सांभाळावायच तुम्ही बरं का.
काढ काढ केक
अशी उभी राहिली आणि अशी
ट्रेनचं
काढ, मी
पडली.
पत्रा चिया पाहिजे.
पकडते बाय माझे. काय ग मालू, अजून हिच्यापेक्षा लहानेस वाटत ग बाय.
आणि आम्ही, मी आणि डॉलीने आम्ही दोघींनी मिळून केक कापला.
आले आले, तुमचा तर सेम सेम आहे ग फ्रॉक.
ये बघा चिऊच्या बर्थडेचा केक.
बाई केक आणलाय. हळू अग अग ए अग, सगळ्यांना द्यायचा.
आजी
हा चांगला आहे काय?
केक छान आहे ना आमचा केक?
चांगला आहे, चांगला आहे. कोणी बनवला? आईने बनवला काय?
तुम्ही गप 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 गप. अरे नका ना तुम्ही आई.
ए ए ए अरे अरे तिचा काय करून टाकलंस ग बाय?
हो मोडला पाय त्याचा. आजी ऐक, आईचं नाव नका ना काढू तुम्ही सारखं आईचं. गप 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 गप.
ए ए ए बघ ए बघ ए बघ ए आता ए ए कोण रडतय ग मालू?
उठून बस, उठून बस, उठून बस, उठून बस, उठून बस.
काय माहिती, आवाज तर येतो पण कोण दिसत नाही.
मला दिसलंय कोणीतरी कोपल्यात बसून ललू ललू कळतय. कोण रडतय ग? ही बघ लडूबाई कशी रडतीये.
कोण ललूबाई?
तुझ्या आतमध्ये लपून बसलीये ना ती ललूबाई. थांबा मी तिला बाहेर काढते. आबला का दाबला गुलू गुलू गुलू. असली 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 असली.
ए बाबा, आजीने आपला का दाबलाच केलं.
I, I, I.
दाबला केलं.
हळू हळू हळू.
मला मजा झाली. आज का बादला.
बादला नाही दाबला. चांगलंय चांगलंय
हा
आजी thank you, thank you.
पोरगी. हा हा हा. नाही तिच्याकडे जरा लक्ष द्या, लहान पोरगी येते, आईची आठवण येते.
हाय लक्ष आहे नाही. हो तुम्ही तुम्ही या.
चल चल, तिला आहे ना ऐका गोष्टी बिष्टी सांगा, म्हणजे मग ती शांत बसेल.
हा
हा हा बाबा, मला गोष्ट सांगा,
पोरांना आवडतात गोष्टी.
हा
मला गोष्ट सांगा आता.
आपली नाही आहे काय चुकली वाटत आपली कुठे गेली?
कसल्या गोष्टी?
मला गोष्ट सांगा ना.
चल चल जाऊया.
मला नको ना जाऊ तू, तू नको जाऊ ना, नको जाऊ ना बाबा, गोष्ट सांगा ना प्लीज.
नको जाऊ.
नाही मी सांगतो गोष्ट, तुम्ही जावा, तुम्ही जावा, मी सांगतो.
नाही नाही नाही, सालवाची मालवाची नको जाऊ, थांब ना.
बल थांब.
बर.
हा बाबा, तू गोष्ट, तू इथे बस, मला आणि डोलूला गोष्ट सांगा.
आई आई
सांगतो गोष्ट, सांगतो गोष्ट.
बघ बाबा.
हा तर काय होतं माहितीये का चिऊ, एक गाव असतं आणि गावात आहे का नाही एक मांजर असती,
हा हा हा.
आणि मांजरीचं नाव काय असतं?
वैशाली.
वैशाली.
माझीच नाव वैशाली
वैशाली असतं मांजरीचं नाव.
वैशाली, वैशाली, चांगलं नाव.
हा हा मग तर मग काय होतंय, ती मांजराचा पप्पा असते ती नाही, ती एकदा जाते ती कामाव
आणि आणि मग काय होतं रे बाबा? हा हा.
आणि आई कुठे जाते? आई नाही तिला.
नाही.
तुम्ही यार गप बसा नाही.
अरे
नका ना.
कशाला तोंडात
ये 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 चिऊ बाळा, बाळा असं ट्रेन मध्ये असं नाही का? उठ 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 बाळा, उठ उठ उठ.
चिव नाही नाही
नाही नाही, गबा
बाय
नाही
गबा गबा.
पोरगी
मला जायचं.
हो नाही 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 बाळा,
जाय.
बाबा नको आहे मला.
नाही नाही.
नाही, मी कुठे बोलले, ती बोलली.
बाय पोरीने अजून बाळस धरलंय. ये बाय उठ माझे
ये
उठ
ग बाय.
असू दे असू दे असू दे असू दे.
चिऊ, उठ चिऊ.
बस बस बस.
येणार येणार आई येणार.
ऐकायला
ए बाय बघ,
नको नको.
ए बदक करून दाखव. बदक दमलाय आता, बदक नको.
नको.
फिश करू फिश.
हा फिश कर.
भारी गेलाय फिश.
बाय.
हा
चांगलाय.
चांगलं आहे ना?
Dolphin dolphin.
ए बस बस बस
बस बस
बरं झालं थांबवलं.
भारी करते माहिती, आजी भारी करते.
वा वा.
मी काय म्हणते, पोरांना ना अशा गोष्टी सांगून आवडत नाही.
काय
पोरांना ना तुम्ही असे वेडे वाकडे चेहरे केले ना की मग आवडतात.
काय करायचं?
ते करून दाखवा मग ती खुश होईल.
हा पप्पा, तू ऍक्टिंग कर, ऍक्टिंग.
हा
अरे मला ना कुठे ऍक्टिंग येणार आहे तेव्हा?
पप्पा मावची ऍक्टिंग करून दाखव ना.
मुद्दाम करतो, मग भरावताय तिच्यात
करणार ना? नाही नाही, मुद्दाम त्यांना आवडतं ना.
दाखवा, आवडत ना, पोरगी हुशार आहे.
ऍक्टिंग. बसा, ऍक्टिंग करायची.
ये माझ्या मांडीवर ये.
हा मग काय होतं,
ऐक ऐक,
हा
एका गावात आहे की नाही एक वैशाली नावाची मांजर राहत असती.
पप्पा किती भारी करतोय तू. पप्पा मांजर माऊ करते.
मांजर अशी असते काय?
मग काय म्हस करतोय का आता म्याव म्याव करत? थांबा की लागतं, बसा की तुम्ही.
बाबा खोटं
बोका दिसतोय
म्हणून बोल.
नाही नाही चिऊ
बाबा मांजर अशी नाही
मुस्काड मोडीन मग आता
चिऊ नाही, अशीच असते मांजर.
नाही
करा
ओरडू नकोस.
करतोय ना तुम्ही, तोंड बंद करून बसा गप जरा आता तुम्ही.
चिऊ.
मांजर अशीच असते,
नाही, अशीच असते मांजर, अशीच
अशीच असते,
अशीच असते,
असते.
मांजर
हा
अशीच असते.
अशीच असते.
हा मांजर अशीच असते. हा मग काय होतं, वैशाली नावाची मांजर आहे की नाही, तिला ना लई झोपायची सवय असती.
हा मग पप्पा मग
मग नाही ती सारखी झोपत असती.
कशी झोपते पप्पा मांजर? मांजर पप्पा अशी झोपते, किती मजाच येत असेल ना तिला.
मग काय होतं, मांजर असती की नाही ती झोपलेली असती आणि तिथं आहे की नाही अचानक एक
हा हा
तो कुत्रा येतो तिच्याकडं आणि तिला म्हणतो, ए वैशाली, अरे इकडं कशाला झोपलीस? मग ती मांजर काय म्हणती,
काय बोलते?
I I I I ग बाय माझे. अरे
सांगत नाही बसते तू सांग.
अरे काय
गप, गप, गप चिव, गप गप चिव गप.
कशाला आई केलंस ग?
काय आता आईचा संबंध होता काय? कसा आई काढली?
पायांमध्ये पायात कळ आली तर आई आई आईच करणार ना, काय बाबा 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 करणार?
करा की पाहिजे ती, करा की, गप बसा की म्हणून.
चुक.
मुद्दाम रडवतो. शिव गप की ग, शिव गप घ्या, ये उठ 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 उठ, ये ये.
चला जाऊ,
दुसरी गोष्ट सांगतो आता, लय भारी आहे.
चला आपण जातो.
ए ए, बसा बसा बसा,
जाऊ प्लीज प्लीज बाबा, दुसरी गोष्ट सांगतोय नाले.
लय भारी गोष्ट आहे आता, बसा बसा बसा, लय भारी गोष्ट आहे आता.
नको ना जाऊ.
हा ये बा ये, लय
नाही जात पोरी, नाही जात.
बाबा, दुसरी चांगली
आता म्हणजे लयच भारी गोष्ट. गोष्ट म्हणजे गोष्ट म्हणजे गोष्टच. <laughs> हा हो, लय भारी, लय भारी गोष्ट.
चांगली
काय असतं, एका गावात आहे की नाही वैशाली मांजर असती आणि ती कुत्रा असतं की नाही, त्यांचं की नाही कोपऱ्यात गुलुगुलू चाललेलं असतं.
हा, मग
हा मग तिथं आहे की नाही दोन येड्या म्हाताऱ्या येते त्या.
हा,
मग ते येड्या म्हाताऱ्या आल्या की नाही की ही गुलुगुलू करणारी लपून बसते ती. मग
होय संपतास.
मग म्हातारीच्या अंगात बी लय मस्ती, तिथं जाती आणि तिला विचारती, काय ग वैशाली काय करतेस ग कोपऱ्यात?
मग मग पप्पा
मग कुत्र्याला निवार राग येतो. मग
काय ग मालू, आपल्याबद्दल बोलतोय काय?
काय ग शालू?
लय राग येतो,
होय.
आणि मग पप्पा काय करतो?
लय राग. कुत्रा काय करतंय, कुत्रा नाही पायातला बुटच काढतंय. मग
चल ग तिकडे जाऊया सीटवर.
बोगी मध्ये जाऊया.
थांब की आता, ए थेरडे थांब की आता, ऐक की गोष्ट आता.
नाही
नाही, आम्हाला झोप येते.
झोप आली.
झोप येते होय तुमच्या नडक्या हाणल्या, तुमच्या झोप आली की.
I, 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 I.
अरे यार, गप नाही यार, आता आईचं काय थांब ना ती.
मस्त. प्रसादा, काय म्हणणं आहे या मालू शालू विषयी?
तुझा ससा, तुझं बदक, तुझा कुत्रा आणि तुझी लहान मुलगी,
दादा.
चारी छान, चारी छान. चांगला होता विषय, वेगळा होता काहीतरी, म्हणजे गंमत होती त्या विषयामध्ये. काय करत होते शिवाली दरवेळेला खाली पडून, बाप रे बाप, कहर. म्हणजे मी प्रत्येक वेळेला तू जेव्हा पडायचीस किंवा आई म्हणून रडायचीस तेव्हा मी या चौघांकडे बघत होतो आणि हे एवढे एन्जॉय करत होते.
हो,
ती तुझ्या कामाची पावती आहे खरं.
वा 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 वा,
मजा आली, नाईस.
Thank you. बसून घ्या.